हे असं इथं चा वापर असा करायचा. त्या मशिनीमध्ये 70 ते 80 प्रकारचे डिझाईन काढायला मिळतात. आता सरळ ओढता स्लाइस कडे. हा फिंगर चिप्स, त्याची जाळी पाहिजे असा उसो पाठीमागे प्रत्येक वेळेला तसा पिरळा गेला, त्याच्या डिझाईन्स अशा काढताय. तर 3 नंबर इथं हे पातळ वेफर्स असे आहे, पट्टी बदलली. आता तुम्ही परत धरून परत होणार हे बटाट्याचे असे भजे आहेत. तर यामध्ये इथं तुमच्या घरी कांदा, आता हा हॉटेल सारखा कांदा घाला, असा धरून असा ओढा तर हा कांदा अगदी कडपर्यंत असा आपल्याला काढायला यामध्ये आता हा कांदा, एक कांदा त्याच्याशी दोन भाग, हा कांदा यामध्ये इथं असा लावायचा आणि असा घासत गेला तर हा लांबडा कांदा हा बिर्याणीचा. आता पट्टी बदलल्यानंतर हा फ्राय कांदा पाहिजे, इथं यामध्ये धरायचे असं होणार तर हे सुद्धा पूर्ण काढायला. कोबू कसा कापायचा, कोबू चायनीज नूडल डाएट हे असं आपल्याला इथं काढायला आलं. यामध्ये कोबू बारीक पाहिजे, हा असा, हे असा. तर यामध्ये घरी भेंडी कापायची, त्या भेंड्या टोपी कट केली की भेंडी धरून असं जास्त थोडं गेला तर हे पूर्ण भेंडी काढायला स्पेशल जाईल. तुम्हाला घरी सँडविच बनवायचा आहे, यासाठी टमाटे कसे कापायचे. आता हा टमाटर यामध्ये असा लावायचा आणि असा घासा तर हा सँडविचचा टमाटर असा झाला. पट्टी बदलल्यानंतर हा आपल्यासाठी आणि याच्यावरती हे गिफ्ट दिलेले. इथं असा चौथा फूट साली काढायची स्पेशल, गाजर, काकडी, मुळा, बीट काही असो, तो सोलणी म्हणायचं. आणि इथं घरी गाजरचा आपलं केळी काय काय ते करतात असा असा संच. ठीक आहे.